जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांनी, कामगारांनी, बेरोजगारांनी महायुतीला भरघोस असं मतदानाने निवडून दिलेले आहे. म्हणजेच दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस हा जागा महायुतीच्या निवडून दिलेल्या आहेत. आणि यापूर्वी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात, लाडक्या बहिणीच्या संदर्भात मोठमोठाला घोषणा करण्यात आल्या होत्या, वचननाम्यात सुद्धा सांगण्यात आलं होतं. यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये महिना मिळणार का, असे बरेच काही प्रश्न शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना, बहिणींना पडलेले आहेत. आणि याच्याच संदर्भात आपण एक महत्त्वपूर्ण असा अपडेट घेणार आहोत. मित्रांनो, या वचननाम्यात काय सांगण्यात आलं होतं, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, लाडक्या बहिणीचा प्रश्न असेल, एकंदरीत याचा आढावा घेणार आहोत. आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही कधी केव्हापर्यंत होईल, कोणकोणत्या बँकेची कर्जमाफी होईल, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपयाचा हप्ता कधी मिळेल, एकंदरीत सर्व आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. मित्रांनो, महायुती असेल, महाआघाडी असेल, यांच्या माध्यमातून वचननाम्यात सांगण्यात आलं होतं, उद्धव गटाकडून सांगण्यात आलं होतं. यामध्ये शर-, शरद पवार असतील, काँग्रेसचे प्रवक्ता असतील आणि उद्धव असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं, जर आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांची तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफीही करू, त्याचबरोबर महालक्ष्मी योजना चालू करू आणि या महालक्ष्मी योजनेअंतर्गत या महिलेला तीन हजार रुपये महिना देऊ, अशा प्रकारे सांगण्यात आलं होतं. परंतु त्यांच्या जागा आल्या नाहीत, ते सत्ता स्थापन करू शकले नाही. पन्नास जागेला पन्नास जागेवरच त्यांना समाधान मानावं लागलं. अशाच महायुतीचा जो आढावा आहे तो जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागा या महायुतीला महायुतीला भरघोस मताने निवडून दिलेल्या आहेत. शेतकरी असतील, कष्टकरी असतील, बेरोजगार असतील, लाडक्या बहिणी असतील, यांच्या माध्यमातून भरघोस मताने त्यांना निवडून दिलेलं आहे. आणि अशाच आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात एक आढावा घेणं महत्त्वाचं ठरणार आहे या सरकारला. शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी लागणार आहे या सरकारला, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये महिना द्यावा लागणार आहे या सरकारला, म्हणजेच भाजप भाजप सरकारला, म्हणजे शिंदे शिंदे साहेब असतील, त्याचबरोबर devendra fadnavis असतील, त्याचबरोबर अजितदादा पवार असतील, यांचं हे सरकार स्थापन झालेलं आहे आणि काही दिवसातच मुख्यमंत्री पदाची शपथ सुद्धा घेतली जाईल. एकंदरीत त्याच्या प्रकारचा आढावा सुद्धा झालेला आहे. आज कदाचित संध्याकाळच्या टायमाला, रात्रीच्या टायमाला किंवा उद्याच्या टायमाला devendra fadnavis असतील, एकनाथ शिंदे असतील ही नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत, अमित शहा यांची भेट घेणार आहेत आणि त्यामध्ये त्यांचं सरकार स्थापन होईल आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात निर्णय घेतला निर्णय घेऊ घेतला जाऊ शकतो. एकंदरीत आता सरकार स्थापन झाल्यानंतर हिवाळी अधिवेशन होईल आणि त्याच्यामध्ये एक निर्णय, एक बैठक घेतल्या जाईल आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात हा निर्णय घेतला जाऊ शकतो. आता मित्रांनो, दोन हजार सोळाचं कर्ज असेल, दोन हजार सतराचं कर्ज असेल, दोन हजार अठराचं कर्ज असेल, एकंदरीत शेतकऱ्यांची कर्जमाफी ही होणं अपेक्षित होतं. परंतु कोरोनाचा काळ आला, त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी सुरू झालेली आहे, मा-, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी ही सुरू झाली होती आणि याच्यातच शेतकऱ्यांचे बरेच काही डाटा बाकी होता, म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी ह्या झाल्या नव्हत्या. या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्ज कर्जमाफीच्या केवायशा करण्यात आल्या होत्या, त्यांच्याकडे प्रिंट सुद्धा आहेत, परंतु त्या कर्जाचे पैसे त्या बँकेत जमा झाले नव्हते, काही त्रुटी असल्या कारणाने ते पैसे जमा झाले नाही अशा प्रकारे त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. परंतु आता याचाच आढावा जवळ जवळपास जे आढावा घेण्यात आला होता, जवळपास साडेसहा लाख शेतकरी यामध्ये वंचित होते. अशा शेतकऱ्यांची प्रथमतः कर्जमाफी ही दिली जाणार आहे. यामध्ये एकनाथ शिंदे असतील, devendra fadnavis असतील, अजितदादा पवार असतील यांच्या माध्यमातून ते घेतल्या जाईल. तर मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis असतील आणि उप दोन्ही उपमुख्यमंत्रीमध्ये एकनाथ शिंदे असतील, त्याचबरोबर अजितदादा पवार असतील, हे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील. अशा प्रकारचं चर्चेला आता एक उदाहरण आलेलं आहे. आणि याच्यातच ज्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफ्या झाल्या नव्हत्या अशा शेतकऱ्यांच्या कर्जमाफ्या ह्या निर्णय घेतला जाणार आहे. त्याचबरोबर जे नवीन शेतकरी आहेत, म्हणजेच जे बँकेचं कर्ज नेहमी परतफेड करतात त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा केली जाणार आहे. ज्या त्याचबरोबर जे शेतकऱ्यांचं पुनर्गठन केलं होतं अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे. त्याचबरोबर जे शेतकरी पेंटिंग होते, ज्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी ह्या झाल्या नव्हत्या अशाही शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाऊ शकते. तशा प्रकारचा निर्णय त्या हिवाळी अधिवेशनात घेतला जाऊ शकतो आणि तसं बजेट सुद्धा लवकरच तयार केलं जाऊ शकते. नेमकं आपल्याला काय वाटते, शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झाली पाहिजेत का, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली जाई दिली गेली पाहिजेत का आणि लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये महिना मिळणार का? नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटते. अशा प्रकारचं जर सरकारने दिलं तर परत एकदा सरकार मोठ्या भरघोस मताने निवडून येईल, परत ते कधीच पडणार नाही अशा प्रकारची पार्श्वभूमी तयार होईल आणि शिंदे गटाला मोठा फायदा होईल. म्हणजेच devendra fadnavis असतील, अजितदादा पवार असतील आणि शिंदे साहेब असतील यांना मोठा फायदा होईल आणि परत ते सरकार स्थापन करू शकतात, परत परत ते निवडून येऊ शकतात. नक्कीच तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करा. जय शिवराय.